बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात NCN news TV Deglur.
Mukhed तहसील कार्यालयात लेंडी प्रकल्पातील पहिल्या टप्प्यातील पाच गावांतील नागरिकांना अनुदान धनादेश वाटप. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या NCN न्यूजमध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. मुखेड कंधार विधानसभा क्षेत्रातील लेंडी प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्यातील पाच गावांतील नागरिकांना विशेष सानुग्रह अनुदान धनादेश वाटपाचा कार्यक्रम दिनांक 17 फेब्रुवारी 2025 रोजी मुखेड तहसील कार्यालयात पार पडला. या कार्यक्रमाला आमदार तुषारजी राठोड साहेब अध्यक्षस्थानी होते. तसेच समन्वय समितीचे अध्यक्ष बालाजी अप्पा पसरगे व उपाध्यक्ष शिवराम अप्पा हसनाळे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी रावणगाव, भाटापूर, हसनाळ, भासवडी आणि माजवडी या गावांतील पात्र लाभार्थ्यांना धनादेश स्वरूपात चेक वाटप करण्यात आले. पहिल्या टप्प्यातील या गावांतील नागरिकांना 10 दिवसांच्या आत शेती पॅकेज अंतर्गत 6,75,000 रुपयांचे धनादेश वितरित केले जातील, असे आश्वासन आमदार तुषारजी राठोड यांनी दिले. या कार्यक्रमाला प्रशासनातील अधिकारी, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या NCN news. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
बाधित शेतकऱ्यांना आज शासनाकडून विशेष बाब म्हणून सानुग्रह अनुदान जे मंजूर झालेलं आहे 165 कोटी रुपये, याचं वाटप आज पहिल्या टप्प्यातील 5 गावातील शेतकऱ्यांना आपण करणार आहोत. या कार्यक्रमाला उपस्थित सहाय्यक जिल्हाधिकारी अनुष्का शर्मा मॅडम, आपले उपजिल्हाधिकारी अनुप पाटील साहेब, तहसीलदार जाधव साहेब, लेंडी विभागाचे कार्यकारी अभियंते तिडके साहेब, मंचावरती उपस्थित पंचायत समितीचे माजी सभापती लक्ष्मणराव पाटील खैरकेकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती खुशालराव पाटील उमरदरीकर, लेंडी समन्वय समितीचे अध्यक्ष बालाजीराव पसरगे, उपस्थित या पाचही गावातील सर्व बाधित शेतकरी बांधव, सर्व आमचे ज्येष्ठ सहकारी, सर्व तरुण मित्र, सर्व कार्यकर्ते, सर्व सामाजिक संघटनांचे या चळवळीमध्ये शेतकऱ्यांना न्याय भेटला पाहिजे यासाठी अनेक जण मागच्या अनेक वर्षापासून शासनाच्या विरुद्ध, या व्यवस्थेच्या विरुद्ध संघर्ष करत आले, असे सर्व आमचे कार्यकर्ते, उपस्थित बांधवांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की मागच्या 38 वर्षापासून आपला हा आंतरराज्यीय प्रकल्प रखडलेला आहे. शेतकऱ्यांच्या प्रलंबित मागण्या आणि त्याचबरोबर बाधित क्षेत्रामधील शेतकऱ्यांचं पुनर्वसनाच्या नागरी सुविधांचे प्रलंबित प्रश्न या सर्व अडचणींना सामोरं जात मागच्या अनेक वर्षापासून काम करत करत आता जी आपल्या सर्वांची आणि सर्वांची जिव्हाळ्याची मागणी होती की या धरण क्षेत्रामध्ये ज्या जमिनीचं संपादन शासनानं केलं याची सुरुवात 1994ला झाली. जमिनीचे दर 1994ला ठरवले गेले आणि प्रत्यक्षामध्ये याच्या मावेजा हा 2005 2006 म्हणजे तब्बल 11-12 वर्षाच्या कालखंडानंतर हा मावेजा शेतकऱ्यांच्या हातामध्ये पडला. दरम्यानच्या काळामध्ये रेडी रेकनरला जे जमिनीचे दर वाढले याचा विचारही त्यामध्ये केला गेला नाही आणि त्यावेळेस या जमिनीचा अत्यल्प मोबदला आपल्याला मिळाला, म्हणजे 20,000 30,000 रुपये एकर या दरानं या जमिनीचं संपादन शासनानं केलं. त्यानंतर लगेचच 2013 मध्ये केंद्र शासनाचा भूसंपादनाचा नवीन कायदा आला आणि आपल्या सर्वांच्या आशा पल्लवित झाल्या की आता आपण आपल्याला काही भेटते का. परंतु ज्या अर्थी आपण सर्वांनी पैसे स्वीकारले होते आणि पैसे स्वीकारल्यानंतर विस्थापितांना कुठलाही अधिकार उरत नाही, कुठलाही कोर्ट, कुठलीही व्यवस्था आपलं म्हणणं ऐकून घेत नाही. सातबारे कोरे झाले होते आणि त्यामुळं आपलं रडगाणं कोणी ऐकायला तयार नव्हतं. आणि त्याच काळामध्ये तुमचा आमदार म्हणून मी जिंकलो आणि त्या दिवसापासून सातत्यानं लेंडीचे सगळे प्रश्न आपण हाताळतोय. मुखेडला आताचे मुख्यमंत्री आणि
गाव हसणार चाललंय, माझं शेत पहिले सुरुला चाललंय, म्हणजे सगळे मागण्या दिल्याशिवाय काम चालू होणार नाही. कोणी जर 5 गावचे आले, 10 गावचे आले, 11 गावचे आले, कुणी कोणी आलं नाही पहिले. हा माझा हसणं बंद केलंय, हसण्यालाच आधी पैसा देऊन सगळे मागण्या देऊन काम चालू करावं.
नाही, आज सानुग्रह अनुदानाचे चेक वाटप झाले, तुमच्या गावचे सुद्धा 5 व्यक्तींना
हा झाले असले तर तेही घ्यावा, घरी बसाव. कॉलनीला त्याला आम्ही येऊ शकणार, आम्ही मरायला तयार आहोत, सगळेच भेटीला तयार आहोत. हा आमदार साहेब म्हणा कोणी म्हणा, आम्हाला कोणी अटक करू द्या, काय आम्हाला प्रश्न नाही कोणाची, आमचे द्या ना आम्हाला.
आमदार साहेबांनी असं म्हणलं की काय बोलायला ते ऐका, त्याप्रमाणे बोला तुम्ही.
हा हा
इकडे ऐका, आज सानुग्रह अनुदानाची वाटपाचा कार्यक्रम सुरुवात झाला, 5 गावांना चेक देण्यात आले, प्रत्येक व्यक्तीला सगळ्यांना देण्यात येणार आहे, उद्यापासून काम चालू करण्यात येणार आहे असं त्यांनी म्हटलंय.
बाकीचे सगळे देणार आहेत. हा, काम चालू होणार नाही, त्याला सगळ्याला देणार नाही. त्यांचे 5 लोकांचे देऊन त्याला घरी बसा म्हणून आम्हाला गरज नाही. आमचे जे मागण्या त्याचे पण आम्ही काम चालू करू देणार नाही. त्या फळावर आम्ही प्रत्यक्ष मरायला मरायला तयार आहोत. आमच्यामध्ये कॅपॅसिटी सगळे या औषध डबे ठेवल्या, सगळं ठेवलं. गव्हर्नमेंट मारावं तिथं पैसे.
नमस्कार, मी Isaac Patel, NCN news TV मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता लेंडी धरणात जाणाऱ्या बुडीत गाव 12 गावांची आज या ठिकाणी माननीय आमदार साहेब यांच्या नेतृत्वाखाली एक मीटिंग झाली आणि वेळोवेळी मीटिंग होत असताना आजची मीटिंग अशा पद्धतीने झालेली आहे की सानुग्रह अनुदान विशेष पॅकेज 5 गावांना पहिल्यांदा वाटप करण्यासाठी या ठिकाणी कार्यक्रम पार पडला, सुरुवात झाली आणि समन्वय समितीचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आज आमच्यासोबत उपस्थित आहेत. त्यांच्या सहकार्याने, त्यांच्या पुढाकारानं या कार्याला या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये गती आलेली आहे. आज काय झाले आणि कशा पद्धतीचे पुढचे येणारे प्रकरण हाताळण्यात येणार आहेत ते जाणून घेऊया. साहेब, आजची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये सानुग्रह अनुदान वाटपाची कार्यक्रमाला सुरुवात झाली. प्रत्येक गावाच्या 5 लोकांना आपल्याकडून चेक देण्यात आलं, तर हे चेक किती दिवसामध्ये त्यांच्या खात्यात जमा होईल?
आज जी बैठक झाली तुमच्या चॅनलच्या माध्यमातून 12 गावातील संपादित लोकांना सांगू इच्छितो की जे विशेष पॅकेज म्हणून वाढीव रक्कम देण्यात आलेली होती 165 कोटी रुपयाची विशेष मंजुरी माननीय डॉक्टर तुषारजी राठोड साहेब यांच्या माध्यमातून पूर्वीचे जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री विद्यमान मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून हा अनुदान मंजूर करून आणण्यात आलेला आहे. 12 गावातील लोकांना सांगू इच्छितो की आज प्राथमिक स्वरूपामध्ये जे की या 12 गावाच्या टप्प्यामधून प्रथमतः या धरणामध्ये संपादित होत असलेले जे 5 गाव आहेत त्या 5 गावाला प्राथमिक स्वरूपात हे चेकचं वाटप आज करण्यात आलेलं आहे. उर्वरित गावाला लगेच या मार्च एंडिंगपर्यंत चेक वाटप करण्यात येणार आहे. तत्पूर्वी काही गावामध्ये गैरसमज पसरवण्यात येत आहे की बाबा हा चेक वाटप झाल्यानंतर लेंडी धरणाच्या गळभरणीच्या कामास सुरुवात होत आहे. बांधवांनो, जोपर्यंत आमदार साहेबांच्या हस्ते उद्घाटन होणार नाही तोपर्यंत आणि जो विशेष पॅकेजचा निधी आलेला आहे सर्व गावांना वाटप झाल्याशिवाय कुठल्याही कामाला सुरुवात होणार नाही. आजूबाजूचे जे काम आहे ते तरी सुरुवात होतीलच, या माध्यमातून मी आपणास सांगू इच्छितो.
नाही, ज्या पद्धतीचे लोकांचे त्रुटी आहेत आणि विशेष मागण्या होते ते संपूर्ण या ठिकाणी पार पडतील का? त्याच्यासाठी काय आमदार साहेब कलेक्टर सोबत भेट घेऊन काय करणार?
आत्ताच तुम्हाला तुमच्या समक्ष सन्माननीय आमदार साहेबांनी विविध शासकीय प्रशासनाचे लेंडी धरणाच्या संबंधित अधिकारी आहेत त्यांना सूचना केलेली आहेत की या 4-4 दिवसामध्ये एक एक कॅम्प लावून आणि दर 4 दिवसामध्ये 2 गावे झाले, 2 गावे, जर एक गाव झाला असेल तर एक गावे, अशा प्रत्येक गाव वाईज कॅम्प लावून त्यांनी उरलेल्या प्रश्नाची सोडवणूक करण्याची सूचना सर्व अधिकाऱ्यांना दिलेली आहे.
तर हा आजचा जे चेक वाटप झालेला आहे सर्व नागरिकांना मान्य आहे,
सर्व नागरिकांना मान्य आहे. इतर काही राजकीय मतभेद टाकून काही दुधामध्ये नासवण्याचा काम प्रयत्न करीत असतील तर ते याला गत्यंतर नाही, कारण समन्वय समिती ही काही धरणग्रस्ताच्या विरोधात बी जायला नाही आणि प्रशासनाच्या समझोत्यात बी नाही. कारण हे समन्वय समिती असं नाव दिलेलं आहे की शासनाची सहकार्य आणि धरणग्रस्ताच्या बाधित लोकांचेही प्रश्न सुटले पाहिजे, या माध्यमातून ही समन्वय समिती आहे. पूर्ण प्रश्न सुटल्याशिवाय आम्हीही धरणग्रस्तासोबतच आहोत.